स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल तर तुम्ही ह्या ग्रंथाचं सुद्धा पारायण करू शकता. ह्या ग्रंथाचं पारायण केले तरीही तुम्हाला गुरुचरित्र वाचण्याचं पूर्ण पुण्य तर भेटणारच आहे आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत ते पूर्ण होणार आहे. गुरुचरित्र वाचण्याचे काही नियम आहेत आणि ते कडक नियम आहेत. साधारण माणसाला ते नियम पाळू शकत नाहीत किंवा काही कारणानिमित्तसुद्धा ते नियम आपल्याला पाळता येत नाही. एक तर आपल्या घरच्या लोकांच्या वागण्यामुळे, दुसरं म्हणजे आपल्याकडे छोटे बाळ असेल किंवा आपण जॉब करत असाल किंवा आपण बिझी शेड्यूल घरामध्ये खूप काही जॉईंट फॅमिली असेल, अशा वेळेस आपल्याला नियम पाळणे शक्य होत नाही. म्हणून आपण गुरुचरित्र पारायण करत नाही. गुरुचरित्र पारायणसाठी नियम पाळूनच पारायण करायचं असतं. जर ते नियम पाळणं आपल्याला होत नसेल तर आपण गुरुचरित्र करू नये, पारायण करू नये. 20 एप्रिल ते 26 एप्रिल स्वामी जयंती निमित्त सप्ताह सुरू होणार आहे. तर ह्या वेळेमध्ये जर आपल्याला गुरुचरित्र वाचायला जमत नसेल, जर तुम्हाला जमत असेल तर आवर्जून गुरुचरित्र वाचा आणि थोडंसं मनावर आणि आपल्या सवय जे असते त्याच्यावर थोडंसं नियंत्रण ठेवून आपण हे गुरुचरित्र वाचायचं आहे. काही कारणाने जर शक्य झालं नसेल, मनामध्ये जर खूप इच्छा आहे गुरुचरित्र वाचण्याची, काही कारणाने आपल्याला शक्य झाला गुरुचरित्र वाचायला शक्य नसेल तरीही तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. गुरुचरित्राला जेवढे नियम आहेत तेवढे नियम स्वामी चरित्र सारामृताला नियम नाही. ते आपण <clears throat> असंच करू शकता. म्हणजे गुरुचरित्राला कसं ब्रह्मचर्याचं पालन करणं आवश्यक आहे, नॉनव्हेज वर्ज्य आहे, परान्न वर्ज्य आहे, एकच अन्न खायचं आहे. त्याचबरोबर आपण गुरुचरित्र वाचलं तर सप्ताहामध्ये खंड पडू देत नाही. म्हणजे आपल्याला कोणतेही कारणं आले, अचानक काही संकटे आले तरीही आपल्याला गुरुचरित्र वाचण्यामध्ये खंड पडू द्यायचं नसतं. काही जर आपल्याला अडचण आली तर दुसऱ्याकडनं का होईना ते पूर्ण वाचून घ्यायचं असतं. म्हणून त्याचे नियम आहेत. आपल्याला गादीवर झोपायचं नाही, म्हणजे बेडवर खाटावर झोपायचं नाही, आपल्याला चटई घालून जमिनीवरच झोपायचं आहे. खोटं बोलायचं नाही, निंदा करायचं नाही. त्याचबरोबर नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य आहे आणि डाळी ह्या प्रकार आपल्याला कमी खायचे आहेत. उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये ॲसिडिटी होती आणि ज्या दोन भाग होतात, जसं एका वस्तू आता तूर डाळ, तूर डाळामध्ये त्याचे दोन भाग होतात, म्हणजे डाळ केली की त्याचे दोन भाग असे होतात. असे अन्न वर्ज्य सांगितले आहे. कांदा लसूण वर्ज्य आहे. ह्या सगळ्या नियम गुरुचरित्राला आहे, पण स्वामी चरित्र सारामृताला हे नियम काही पाळायची गरज नाही. आपण नॉर्मल जे इतर दिवशी जेवण करतो ते जेवण करायचं आहे. फक्त शक्य असेल तर ब्रह्मचार्याचं पालन करा आणि नॉनव्हेज वर्ज्य करा. ह्या दोन गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. बाकीच्या कोणतेही नियम आपल्याला पाळायची गरज नाही. जर काही कारणाने आपल्याला अचानक संकटे आले, काही खंड पडलं तर आपण ते पुढे कंटिन्यू करू शकता. पण गुरुचरित्रला तसं नाही, खंड पडता कामा नाही, म्हणजे खंड पडू द्यायचं नसतं. स्वामी चरित्राला खंड पडलं तर आपण ते पुढच्या दिवशी ते कंप्लीट करू शकतो. म्हणजे जसं सप्ताह म्हणजे 7 दिवस, 7 दिवस हे आपण वाचन करतो म्हणून त्याला सप्ताह म्हणतो. त्या सप्त्यामध्ये गुरुचरित्र हे 7 दिवसामध्ये वाचन कंप्लीट करायचं असतं. स्वामीचरित्र सारामृत जर तुम्हाला गुरुचरित्र वाचायचं नसेल तर तसं तुम्ही घरामध्ये करू शकता किंवा मठामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही तुमचं पर्सनल जाऊन वाचू शकता. स्वामीचरित्र सारामृत हे पूर्ण वाचायचं आहे. 21 अध्यायाचा हा ग्रंथ आहे. दिंडोरी प्रणीतचा ग्रंथ हा 21 अध्यायाचा आहे आणि ते 21 अध्याय पूर्ण वाचायचा आहे. दररोज एक एक अध्याय, एक एक पारायण म्हणजे 21 21 21 अध्याय आपल्याला पूर्ण वाचायचा आहे. 7 दिवसामध्ये 7 पारायण आपले घडतात आणि स्वामी महाराजांना संकल्प करायचा आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत, गोष्टी आहेत, काही अडचणी आहेत, काही दुःख आहे, संकटे आहेत, ते संकटे सगळं स्वामी महाराजाला एक नारळ खडी साखर आणि 11 रुपये दक्षिणा घेऊन स्वामी महाराजांसमोर बसून आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत ते सांगा आणि खडी साखर नारळ स्वामी महाराजावर ठेवा. स्वामी महाराजांना 3 वेळेस मुजरा करा आणि मग स्वामीचरित्र सारामृत वाचायला सुरुवात करा. वाचण्यामध्ये जर तुमचं वाचन जर फास्ट असेल तर हा 1 तासामध्ये 0.75 तासात होऊन जातं. जर तुमचं स्लो असेल तर तास सव्वा तास लागेल, जास्त काही वेळ लागणार नाही. जर तुम्ही दररोज एक पारायण करत असाल तर 21 अध्याय पूर्ण वाचा. 7 दिवसामध्ये तुमचे 7 पारायण घडतील. जर तुम्हाला जमत नसेल तर <clears throat> 7 दिवसामध्ये नियमाने नियम पाळून स्वामी महाराजाला संकल्प करून दररोज 3 अध्याय वाचू शकता. 3 अध्याय वाचला तर 7 दिवसामध्ये एक पारायण घडतं आणि जर तुम्ही 7 अध्याय वाचला तर 3 दिवसामध्ये एक पारायण घडतं आणि दररोज तुम्ही एक अध्याय वाचला तर 21 दिवसामध्ये एक पारायण घडतं. जर तुम्हाला किती पारायण करायचे आहे तेवढे स्वामी महाराजांच्या चरणी किती सेवा रुजू करायची आहे ते तुम्ही ठरवा आणि 21 पारायण करा किंवा 7 पारायण करा. जसं गुरुचरित्र पारायण आहे त्याचबरोबर तुम्ही स्वामीचरित्र पारायण करा, 7 पारायण करा, म्हणजे 21 अध्याय पूर्ण वाचा आणि एक पारायण तुम्ही करू शकता. पारायण हे कोणत्याही वेळेमध्ये कधीही करू शकता, पण देवासमोर बसून केलेलं अतिउत्तम. बसायला आसन घ्या, स्वामी महाराजांसमोर एक छानसा तुपाचा दिवा लावा, 2 अगरबत्ती लावा, थोडं बाजूला एक तामणामध्ये पाणी ठेवा आणि वाचायला सुरुवात करा. त्याचबरोबर पूर्ण वाचन झाल्यानंतर जो पाणी आहे ते तीर्थ म्हणून सगळ्यांनी घरच्या लोकांनी प्या आणि स्वामी महाराजाला वाचन झालं तर मुजरा करा. असंच 7 दिवस 7 पारायण तुम्ही करा. तुमच्या मनातल्या कोणत्याही इच्छा आहेत स्वामी महाराज ह्या 7 दिवसामध्ये अनुभव तर देणारच देणार, अनुभूती येणारच. मग त्याच्यानंतर काय, मग 7 दिवसात सप्ताह झाला की मग नंतर काही सेवा करायची नाही का? तर नाही. नंतरसुद्धा आपल्याला ही सेवा नित्यसेवा ठेवायची आहे, म्हणजे दररोज ही सेवा करायची आहे. नित्यसेवा म्हणजे लोकांना माहितीच नसतं नित्य म्हणजे काय. नित्य म्हणजे दररोज दररोज स्वामी सेवा करायची आहे. जर आता आपण ह्या 7 दिवसामध्ये 7 पारायण करून टाकले आणि आता मग पुढे 7 सप्ताह झालं, 26 तारखेला पुण्य जयंती संपून जाते. मग पुढे आता आपण पुण्य जयंती स्वामी जयंती निमित्त आपण हे गुरु स्वामी चरित्र वाचायला सुरू केले तर हे त्याची ऊर्जा आपल्यासोबत कायम असायला पाहिजे. म्हणून आपण काय करायचं, दररोज 3-3 अध्याय वाचायचा आहे. 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, 11 वेळेस तारक मंत्र, हेच तो एवढीच सेवा तुम्ही दररोज नित्य जीवनामध्ये ठेवा. बघा तुमच्या जीवनामध्ये कोणतेही संकटे येणार नाहीत, अडचणी येणार नाहीत. जर अडचणी असेल तर त्या अडचणीतून मार्ग भेटेल. असं नाही की तुम्हाला अडचणी येणार नाहीत, अडचणी येतील. असा कोणताही मनुष्य नाही की त्यांच्या जीवनामध्ये अडचणी येत नाहीत. सगळ्यांना अडचणी येत असतात. फक्त त्या अडचणीतून मार्ग निघणं, मार्ग सापडणं, मार्ग दिसणं हेच खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्याला ह्या सगळ्या संकटापासून आणि दुःखापासून मुक्ती हवी असेल तर स्वामी सेवा करायला सुरू करा. तुमच्या जीवनाचं सोनं होईल. स्वामी महाराज तुमच्या जीवनाचं सोनं करतील. तुम्हाला पत्तासुद्धा लागणार नाही कसं होतं कसं झालं.
तर ही स्वामी सेवा अत्यंत महत्त्वाची स्वामी सेवा आहे. स्वामी पुण्यतिथी 20पासून सुरू होत आहे आणि 26पर्यंत ही पुण्यतिथी चालणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामी सेवा रुजू करायची आहे. गुरुचरित्र करत असाल तुम्ही, घरात करत असाल तरी 7 दिवस आपल्याला 20 तारखेपासून सुरू करायचं आहे. 26 तारखेला संपून आपल्या ग्रंथाला नैवेद्य दाखवून आरती करून मग मंदिरामध्ये जाऊन काहीतरी आपल्याला उद्यापन म्हणून दान करून यायचं आहे. जर मंदिरामध्ये करत असाल तर तिथं ज्या नियमा सांगितल्या जातात त्या नियमानं तुम्ही करू शकता, उद्यापन करू शकता. आणि घरामध्ये करत असाल तर घरामध्ये आपलं पूर्ण वाचन झालं तर मग आपण त्या ग्रंथाला नैवेद्य दाखवून दत्त महाराजांची आपल्याला त्या दिवशी आरती करायची आहे, स्वामी महाराजांची आरती करायची आहे आणि स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. गोड पदार्थ बनवून नैवेद्य दाखवून आरती करून आपलं उद्यापन करायचं आहे, म्हणजे समाप्ती, वाचनाची समाप्ती करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर हे दत्त जयंतीविषयी माहिती तुमच्याशी थोडीशी शेअर करावी वाटली. जर माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. लाईक केल्यानंतर बेल आयकनचं एक बटन येतं घंटीसारखं, त्याला प्रेस करा. म्हणजे मी जे नवीन नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असते ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचते. धन्यवाद. शुभ दिवस जावो.